उपाय करतो मी तुम्हाला, इकडे लक्ष देऊन ऐका. हा शिवपुराण ऐकायला लागले, जरा ध्यान देऊन ऐका. तुम्हाला कशाचाही गर्व झाला, पैशाचा हो, ज्ञानाचा हो, रूपाचा हो, ध्यानाचा हो, पैशाचा हो, श्रीमंतीचा हो, पदाचा हो, जावयाचा हो, इवायाचा हो, कुत्र्याचा हो. कुत्र्याचा अहंकार होते काही काही लोकांना. एक माणूस म्हणे आमच्या कुत्र्यासारखं कुत्रच नाही म्हणे गावात. एका घर पाहायला गेलो तर त्या बाईनं गॅसच्या ओट्यावर नेलं, म्हणे असा गॅसचा ओटा तुम्ही जिंदगीत पाहिला नसेल. म्हणलं नाही पाहिला, कर भाकर खाऊ घाला मला त्याच्यावर. काय अहंकार कशाचाही हो, फक्त मी सांगतो ते उपाय करा. हे उपाय मी शिवमहापुराण मधून घेतलेला आहे. हे जे अहंकार जायचा उपाय कशातून घ्यायला लागलो मी? शिवमहापुराण मधून. तर कशात जायला अहंकार? पहिले शेंबाळ पिंपरीला जा. शेंबाळ पिंपरी मोठं दुकान आहे ना, तिथं मोठ्या दुकानात जा आणि एक असा चहाचा थर्मास घेऊन या. समजते? अहंकार जायचा सोपा उपाय लिहून ठेवा घरी जाऊन. काय करा, थर्मास घेऊन या, थर्मास, चहा गरम राहील असा. आणि मग घरी या, चांगलं 2-4 1 लिटर दूध आणा आणि 2च कप चहा होईल एवढं दूध टाका, 3 नाही 2च कप, असं लिहिलेलं आहे शिवपुराणमध्ये. हा तर 2 कप चहा करा आणि ते 2 कप चहा करून त्या थर्मासमध्ये गरम गरम चहा टाका. 2 कप बरोबर घ्या, 2 काय करा, कप बरोबर घ्या आणि तुमच्या घरापासून चालत चालत पैदल पैदल गावातली तुमची जी मसनखाई आहे तिथपर्यंत जा. पहा अहंकार जाते का नाही? मसनखाई असेल ना तुमच्या गावात? शमशानभूमी असेल ना? नाही, बिना शमशानभूमीचं गाव तरी आहे का? प्रत्येकाच्या गावात शमशानभूमी आणि मारुतीचं मंदिर सापडलं. तर असं थर्मास घ्यायचा आणि कणा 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 जायचं. कुठं जायचं? गावच्या शमशानभूमीत. तिथं जायचं आणि शमशानभूमीत जाऊन महाराज ते थर्मासचं झाकण उघडायचं, 1 कप चहा असा आपल्या कपात घ्यायचा. ऐका ना, 1 कप चहा आपल्या कपात घ्यायचा आणि ते 1 कप चहा असा शांततेनं बसून तिथं प्यायचा. आणि पिता पिता म्हणाले म्हणायचं. पहिला कप पितानी काय म्हणायचं स्वतःले, की तुझ्यापेक्षा लय मोठे पैशावाले इथंच पेटवले, तुझ्यापेक्षा लय सुंदर दिसणारे इथंच पेटवले, तुझ्यापेक्षा लय मोठमोठे घर बांधणारे इथंच पेटवले, तुझ्यापेक्षा लय मोठमोठे लग्न करणारे इथंच पेटवले, तुझ्यापेक्षा मोठमोठे आमदार खासदार मोठमोठे पदाधीश कुठं पेटवले? इथंच पेटवले, तुझ्यापेक्षा लय सुंदर दिसणारे कुठं पेटवले? इथंच पेटवले, आपल्यापेक्षा लय मोठमोठे भागवत सांगणारे, ऑर्गन वाजवणारे, तबला वाजवणारे इथंच पेटवले. पहिला गिलास खतम झाला चहाचा आणि मग दुसरा घ्यायचा आणि जसा दुसरा घेतला, दुसरा कप पितानी म्हणायचं आता तुले बी इथंच पेटवणार हे. समजलं महाराज? अहंकार जायसाठी एक चक्कर शमशानात लावली पाहिजे. महाराज महादेव कहाँ रहता है, मेरे शंकर कहाँ विराजते हैं?
तो महादेव का असल रहने का ठिकाना शमशान है, तभी तो गाया जाता है एक श्लोक, नमामि
नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्म वेदस्वरूपं
निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाश वासं भजेऽहम्.
निराकारमोङ्कार मूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं
महाकालं
कालं सुवारं
गुणागार संसार पारं नतोऽहं. नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्म
वेदस्वरूपं
विभुं व्यापकं ब्रह्म वेद स्वरूपम. तो महादेव कहाँ रहता है बाप? मेरा भोला भंडारी कहाँ रहता है? तो शमशान में रहता है. मसन खाईत महादेव रहता है. आणि का राहते? नमामि शमीशानं च निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्म वेद. तो शिव महापुराण की बात सुनो, शिवपुराण ऐका. तुम्हाला कशाचाही गर्व हो, एक चक्कर मसन खाईत मारली पाहिजे. आणि त्या मनाला एवढं समजवलं पाहिजे की इथं आपल्यापेक्षा लय मोठे पेटवले आणि आपलाही नंबर इथंच. काही काही म्हातारे माणसं माझ्याकडे येतात, आपला एक बंगला पुसदले, आपला एक बंगला कारंजाले, आपला एक बंगला माळेगावले, आपला एक बंगला नांदेडले. अरे तो चार बंगले बांधले, मला एवढं सांग तुला कोण्या बंगल्यात पेटवणार आहे? काय होते बरं पोरां चार, आता आपण चार बंगले बांधून ठेवले, एका बंगल्यात जर म्हाताऱ्याला पेटवलं तर काय बंद पडणार आहे? अरे तुम्ही किती बंगले बांधून ठेवा, शेवटी जा लागते कुठं? असल घर कोणतं आहे तुमचं? हा? तू म्हणशील घरदार, अरे ते येथेच राहील सार. मी.